राज्य सरकारनं श्री क्षेत्र पंढरपूर येथे नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मंजूर करण्याची मागणी आमदार उत्तमराव जानकर यांनी पत्राद्वारे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली. भारताची काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपूर येथे वर्षातून चार मोठ्या यात्रा भरत असतात. यासाठी महाराष्ट्रासह देशातून लाखो भाविक श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणींच्या दर्शनासाठी येत आहेत व लाखो भाविकांच्या सोयीसाठी बाहेरच्या जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी यांना पाचारण करावं लागतंय. तसेच श्री क्षेत्र पंढरपूर येथील वाढत्या लोकसंख्येचा विचार करता नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय होणं अत्यंत गरजेचं आहे. सदरचं कार्यालय पंढरपूर येथे झाल्यास पंढरपूरसह सांगोला, मंगळवेढा, माढा, माळशिरस आदी तालुक्यांनाही फायदा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र पंढरपूर येथे नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मंजूर करण्याची मागणी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभा आमदार उत्तमराव जानकर यांनी लेखी पत्राद्वारे महसूल मंत्री यांच्याकडे ही मागणी केली आहे.